काल साहेब आले, म्हणजे या अल्पसंख्याक माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या मागं का लागले?
की पवार साहेब वस्तादांचे वस्ताद आहेत.
एका व्यक्तीला आम्ही लोकांनी प्रोत्साहित केले, तुम्ही लोकांनी शब्दाची किंमत दिली, त्यांना सत्ता दिली, सगळं काही दिले.
नाही, ही निवडणूक ही नायक नायक विरुद्ध खलनायक.
कपाळ मोक्ष ठरलेला आहे, तुम्ही पवार साहेबांच्या वाट्याला जाऊ नका.
पण उभ्या आयुष्यामध्ये लाचारगिरी हा कधी स्वीकारणार नाही. त्यांना त्यांचा धडा शिकवायचं काम हे या ठिकाणी कराल.
मी सांगत होतो काही पण करा, पण पवार साहेबांना अंगावर घेऊ नका.
एका व्यक्तीला आम्ही लोकांनी प्रोत्साहित केलं, तुम्ही लोकांनी शब्दाची किंमत दिली, त्यांना सत्ता दिली, सगळं काही दिलं. पण प्रसंग येतो, संकट येतात, त्यावेळेला संकटाला साथ द्यायची ही जबाबदारी असताना साथ सोडून भलत्याच्या मागं आमचे काही जुने सहकारी केले, ठीक आहे, त्यांना त्यांची जागा दाखवायचं काम उद्याच्या या काळामध्ये आपण केल्याशिवाय राहणार नाही. काय माणसं ही आहे मला दिसतंय. 7-8 महिन्याच्या पूर्वी केंद्र सरकारमधल्या ईडी आणि बाकीच्या लोकांनी त्यांच्यावर काही चौकशा सुरू केल्या. चौकशा सुरू केल्याच्या नंतर अस्वस्थ झालेलं कुटुंबाच्या भगिनींनी सुद्धा जाहीरपणाने मागणी केली की आम्हा लोकांना त्रास देण्याच्या ऐवजी आम्हाला गोळ्या घाला आणि याच्या सुद्धा शोधा. ही भूमिका घेणारे लोक आता अशा यात्रा कुटुंबांना देणारे जे घटक आहेत त्यांच्या दरवाजामध्ये लाचारीसारखे जाऊन बसले. हा कागलचा इतिहास नाही. कागल बाकी काही समजेल, बाकी काही सहन करेल, पण उभ्या आयुष्यामध्ये लाचारगिरी हा कधी स्वीकारणार नाही. आणि त्या लाचारीची स्वीकार तर ज्यांनी गेली त्यांना त्यांचा धडा शिकवायचं काम हे या ठिकाणी कराल याची मला खात्री आहे. आणि ते करण्यात
की पवार साहेब वस्तादांचे वस्ताद आहेत. शेवटचा एक डाव त्यांनी राखून ठेवलेला असतो. हे मी जाणाऱ्या आमच्या सगळ्या मित्रांना सांगत होतो, जाऊ नका, मोठं लफडं होईल. मी सांगत होतो काही पण करा, पण पवार साहेबांना अंगावर घेऊ नका. काही करा पण त्या नेत्याला अंगावर घेण्याचं धाडस करू नका. कपाळ मोक्ष ठरलेला आहे, तुम्ही पवार साहेबांच्या वाट्याला जाऊ नका.
बराच प्रयत्न केला, नाही ऐकले. अचानक एकदम जाऊन सरकारमध्ये जाऊन बसले. सरकारमध्ये जाण्याने बरंच संरक्षण मिळतं अशी समज काही लोकांची आहे. सरकारी पक्षात गेल्यावर समज मिळते अशा समजुतीत काही लोक भाबडेपणानं कदाचित तिकडे गेले असतील. खरं म्हणजे सगळेच पक्षातनं गेले, पवार साहेब आणि काही आम्ही मोजकी लोक राहिलो. मी त्यावेळी सांगत होतो, पहिल्या दिवसापासून 5 जुलैपासून मी सांगतोय. अमिताभ बच्चनचा एक डायलॉग आहे, हम जहां खड़े होते हैं वही लाइन वहीं से ही शुरू होती है. तसं पवार साहेब जहां खड़े होते हैं लाइन वहीं से ही शुरू होती है.
काल साहेब आले, म्हणजे या अल्पसंख्याक माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या मागं का लागलेले आहेत? माझं म्हणणं काय आहे की परवा ते प्रवेश करणार होते, jayant patil आले होते, सभा झाली होती, पुन्हा साहेब स्वतः काल आले. आता आम्ही काय 45-50 वर गेलेलो आहे ना, आमदार जे 50 वर गेले आहेत, मग माझ्यासारख्या सामान्य अल्पसंख्याकाच्या मागे का लागले एवढा जोर, काय उद्देश तेच मला समजलेलं नाही. मला काय कारण मला काही माहिती नाही साहेब. माझे नाही, ही निवडणूक ही नायक नायक विरुद्ध खलनायक आहे. अहो मी तेच सांगितलं ना तुम्हाला, आता किती मतांनी येईल तर निवडणूक ठरवेल ना. आता गेल्या गेल्या वेळेला सुद्धा आम्ही दोघांच्या समजुता करण्यापर्यंत समजत झाला नाही. ते मेहुण्या पाहुण्यांची जी आहे ते समजुता होण्याच्या पलीकडे आहे. मी तर थकलेलो आहे.